दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस बुधवार रोजी लॉयड्स मेटल्स अँड एनर्जी लिमिटेडचे चमन लिमिटेड कंपनी अंतिम सामन्यात राहिले असल्याने लॉयड्स मेटल्स कामगार कर्मचारी उत्साहाच्या खुशीच्या वातावरणात राहायला गेले. आवळपूर येथील अल्ट्राटेक सिमेंट कंपनीचे मैदानी क्रिकेट एक महिन्यापासून सुरू होता, ज्यामध्ये दहा संघांनी भाग घेतला होता. दिनांक सोळा जुलै बुधवार रोजी क्रिकेट अंतिम फेरीत लॉयड्स मेटल्स व चमन लिमिटेड उद्योगमध्ये चांगलाच सामना झाला होता. लॉयड्स मेटल्स लिमिटेड कंपनीचे क्रिकेट कर्णधार विक्रमसिंग बघेल यांनी वीस धावांनी जिंकले. लॉयड्स मेटल्सचे अष्टपैलू Vishwajit Singh cricket man of the match त्यांना मिळाले. या प्रसंगी श्री मधुर गुप्ता, वाय जी एस प्रसाद, प्रशांत पुरी, पवन मेश्राम, मुकेश भेलावे यांनी संघ जिंकला पाहिजे याबद्दल जोरदार मार्गदर्शन करण्यात आले, तसेच प्रोत्साहन मिळाले. यावेळी जोरदार खेळणारे कर्णधार विक्रमसिंग बघेल, प्रतीक चहारे, विश्वजित सिंग, वैभव बर्डे, रोहित मत्ते, विपिन खणके, रमीज शेख, राकेश धांडे, अंकुर पोरस, अंजेश खवसे, रंजन महोबिया, इरफान शेख, जलाल शेख, राजेश रेड्डी, प्रतीक रॉय, सूरज बतकी, तेजस सोनटक्के यांनी क्रिकेट मॅन ऑफ मॅच पारितोषिक मिळवले आणि Lloyds metals and energy limited कंपनीचे क्रिकेटमध्ये नाव रोशन करण्यात आले. प्रतिनिधी पंकज रामटेके, चंद्रपूर, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.